नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणी आज 8 जून 2024 रोजीचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव सेलू येथे जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 7500 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि कमीत कमी रेंटच कमीत कमी दर लो क्वालिटी कापूस 7275 रुपये क्विंटल च्या दराने गेलेला आहे आणि सरासरी 7440 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच रेंटच नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल असा सेलूला दर राहिलेला आहे.